हे तुम्ही ठरवा. जेव्हा वाटेल मी बोलू नाही तेव्हा कोणीही एकीने हात वरती करा, त्या टायमिंगला मी थांबेन. तुम्हाला तरी गावातनंच यायला येताना भूक लागली. मी रायगडावरून आली आहे. रायगड किल्ला माहिती आहे ना सगळ्यांना? माहीतच असला पाहिजे. आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांची ती राजधानी आहे आणि तिथून येण्याचं भाग्य लाभलं. विद्येची माता सरस्वती, राजमाता जिजाऊ, जिच्यामुळे आम्ही लेकी घडलो ती आमची सावित्री माय, तसेच त्यागमूर्ती रमाई माता. जय भीम. कारण लोकांच्या भावना मला कळतात, डोळे वाचता येतात, चेहरा वाचता येतो, कारण तुमच्यातलीच मी आहे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि ज्यांचं नाव घेतल्यानंतर आपल्या प्रत्येकाच्या हृदयाचे ठोके वाढतात ते आमचे छत्रपती शिवाजी महाराज यांचं आपण एकदा मोठा गर्जना करूया. टाळ्या नका वाजू, गर्जना करायची. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जिजाऊ. अरे देवा, आता झाली ना शिवछत्रपती महाराजांची जयंती, घोषणा विसरले वाटते. परत एकदा छत्रपती शिवाजी महाराज की जय, जिजाऊ. कारण असा हात वरती केला मी घाबरले, थांबा म्हणलं का काय, पण नाही, प्रेमासाठी इथली गर्जना, डिंगोरे गावातल्या महिलांच्या कार्यक्रमाची गर्जना ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिवाजी महाराजांच्या किल्ल्यापर्यंत नव्हे तर आपल्या सगळ्यांच्या शिवनेरी किल्ल्यापर्यंत आणि आमच्या रायगडापर्यंत गेली पाहिजे, म्हणून हा उपवास. मला मॅडम मॅडम केलं सगळ्यांनी, परंतु मला म्हणायचं आजच्या दिवस तरी कुमुद म्हणा, कारण माझी ओळख मी पहिली एक मिनिट सांगते. ज्या माझ्या ज्येष्ठ श्रेष्ठ इथे आई समान आहेत, आमच्या पुरी मॅडम आहे, आई समान माझ्या इथे सुकोटेताई आहे, लताताई आहे, ह्या सगळ्या जणी मला चांगल्या ओळखतात. परंतु काही काही नवीन सुनबाईंचे चेहरे दिसत आहेत, त्यांना मी कोण बडबड करणारी आज ही एक सावित्रीची लेक कोणतरी म्हणते, सिंधुताई सपकाळांसारखी दिसणारी बाई कोणतरी बसली, पदरावर असा पदर घेणारी एक कोणतरी वाईट सावित्री बाई बसली, पण आली बाई कुठून तेवढी तर कळली पाहिजे ना. माझं नाव सांगते, टकूजी शेरकर. हे तुम्हाला कोण माहीत आहे? मला माहीत नाही तुम्हाला किती लोकांना माहीत आहे, परंतु पवन शेरकर, रोहिदास शेरकर यांच्या घरामधल्या कृष्णाबाई शेरकर, कृष्णाबाई डुंबरे यांची मी सुकन्या. कारण माझं सासरचं नाव सगळ्यांनी सांगितलं, परंतु माहेरचं नाव माहीत असणं गरजेचं आहे. कुमुदिनी रोहिदास डुंबरे माझं नाव. आणि मी तुम्हाला ना पाहुणी नाही आज, मला ना भारी वाटलं ताई, त्या बॅनरवरती पाहुण्या, अयो माझे बिट्सच वाढले, मला पाहुण्या केलं गावानी. अगं बाई, मी बॅनर बघितला बघितलं नवऱ्याला म्हणलं अहो मी पाहुणी झाले डिंगोरची. पण खरंच खूप मनापासून छान वाटलं. आणि आज या माझ्या जिथे मी बागडले खेळले या शाळेमध्ये, ही शाळा नव्हती त्या काळामध्ये, शाळा तिकडे होती मारुती मंदिराकडे. इथून छोटी छोटी या लेकरांना मी बघते ना, मला ती जाणीव होते. इतकीच लहान असताना आम्ही इकडनं सगळं सगळं फिरायचं. माझ्या मैत्रिणीचं घर म्हणजे या शिंगोटे ताईंचं घर इथे. नंतर शाळेत येता जाता सगळ्यांकडे जाता जाता ज्या आठवणी होत्या त्या इथे बसून माझ्या जाग्या झाल्या. आणि या कार्यक्रमासाठी यांनी मला आवर्जून इथे बोलवलं. खरं तर या पहिल्याच गोष्टीमध्ये या दोघींचे मी ऋण व्यक्त करते. आता दोघी कोण आला ना प्रश्न? दोघी म्हणजे पहिला शेर टाकते तर दोघींसाठी. इतक्या गोड व्यक्तिमत्व आहे सीमाताईंना आणि अरुणाताईंना असं म्हणलं का ताई तुम्ही आजचे सगळे कार्यक्रम खरंच शपथ घेऊन सांगते, सगळे कार्यक्रम डिलीट केले आणि तिकडनं मी इकडे आले. या दोन महिलांसाठी पहिला शेर टाकते, मग मान्यवरांचं नाव घेते. मला माहिती आहे पायाची घडी बदलून घ्या, काही प्रोग्राम काय टाळ्या वाजवायच्या असतील तर वाजवा, नसवायच्या नसे वाजव नसतील वाजवायच्या तर पूर्ण शांत बसा. मी काय रागवणार नाही तुमच्यावरती, कारण माझी माहेरची माणसं आहे, कशी रागवणार? अहो माहेरात आल्यानंतर किती छान वाटतं, हो की नाही? मी यांच्यामध्येच असे म्हणजे माझे माझे बालपणापासनं लग्नापर्यंतचे सगळे दिवस बघत होते. बरं जाऊ दे, या दोघींवरचा शेर पहिला मारून घेऊ. आजकाल प्रश्न पडतो, ताईंनी सांगितलं आता की राजकारणी क्षेत्रामध्ये असू दे, कुठल्याही क्षेत्रामध्ये असू दे, अनेक मान्यवरांनी सांगितलं महिलांनी महिलांचा सन्मान केला पाहिजे. त्याच सन्मानायोग्य असणाऱ्या या दोन महिलांसाठी मी एक शेर सांगते. आजकाल प्रश्न पडतो, मैत्रिणी असतात, जाऊ असते, सासू असते, सून असते, शेजारीण असते, पाजारीण असते, परंतु आजकाल प्रश्न पडतो किसे अपना बनाव. आता मी जर या वयात म्हणलं तर अगं बाई, पण म्हणू शकते ना हो मैत्रिणींना. आजकाल प्रश्न पडतो किसे अपना बनाऊ, कोई काबिल नहीं मिलता, पत्थर बहुत मिलते हैं लेकिन दिल नहीं मिलता. या दिलवाल्या दोन महिलांसाठी आता जोरदार टाळ्या वाजवा. माझा आवाज थोडा बसलेला आहे, सहन करा, कारण ज्यांच्या कष्टामुळे हाच कार्यक्रम होत आहे त्यांना सॅल्यूट आपण केलाच पाहिजे. या मंचावरती पूर्वी उपस्थित असणारे आपल्या झेडपी सदस्य, आपल्या गावचे भूषण आहेत ते आमले साहेब, तसेच जे आत्ता विधानसभेला उभे होते आणि उद्योजक म्हणून आहेत ते दुसरे आमले साहेब, परत पोलीस निरीक्षक आत्ताचे होते ते उपस्थित उपस्थित असणारे सर्व ज्येष्ठ मान्यवर आणि माझ्याबरोबर असणाऱ्या सर्व ज्येष्ठ भगिनी, नाव घेऊ काय? नकोच ना, रागवणार नाही ना, मला माहेरला जाऊ द्याल ना, जाऊ दे. मग ह्या सगळ्या मान्यवर, खाली बसलेल्या सगळ्या मान्यवर भगिनी, कारण तुम्ही आहे म्हणून कार्यक्रमाला शोभा आहे. आहे की नाही शोभाच्या वाहिनी बाई, आहे की नाही? मला सांगा, जर तुम्हीच पुढे नसता तर आम्ही काय केलं असतं? एकमेकीच्या तोंडाकडे नुसतं बघतच बसलो असतं आणि एकमेकालाच फुलं वाटत बसलो असतं. आणि मागे असणाऱ्या सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ महिला सर्वांना अगदी मनापासून, अगदी मनापासून म्हणजे हृदयापासून, बरं का, कारण मन वेगळं सांगतं, हृदय वेगळं सांगतं. ज्याचं मन आणि हृदय एकच आहे ती व्यक्ती गोड आहे. सीमाताई मला नेहमी म्हणतात, ताई तुम्ही कायम हसरे असतात. त्या ताईंसारख्या, त्या मी त्यांना ना मोबाईलमध्ये काय टाकलं माहिती का, अनारसेवाल्या ताई, त्यांचं नाव आता मला खरं कळलं. अनारसा नेला होता की नाही मी दिवाळीमध्ये, त्यांचाही सत्कार तुम्ही केलात, इतकं छान वाटलं मला. खरंच नाव मी तसंच केलं, अनारसेवाले ताई. त्यांचं नाव वगैरे मला प्रॉपर इतकं माहीत नाही तरी सुद्धा, कारण हृदयापासून सगळ्यांना खरंच महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देते. आणि पहिला एक संदेश सांगते, जगामध्ये किती चांगल्या चांगल्या महिला झाल्या, काय काय झालं हा इतिहास जाणण्यापेक्षा आत्ता गावातल्या कोणत्या कोणत्या महिलांना तुम्ही अवॉर्ड दिलं, त्यांनी काय काय केलं. आमच्या गावातल्या ज्यांचा सत्कार नाही झाला परंतु ज्या ज्येष्ठ श्रेष्ठ आहेत त्या एखाद्या साध्या गृहिणीनं गावासाठी काय केलं, तिचा सन्मान होणं गरजेचं आहे. आणि तिच्यासाठी आपल्या हृदयातनं जाता जाता बघा बरं एकदा करून, इथं बसल्या बसल्या बघू नका, हात धरू नका एकमेकीचा, आता बाहेर गेल्यावर धरा आणि म्हणा एकमेकीला. तुम्ही म्हणल्या का हो एकमेकीला महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा? अयो बरं झालं म्हणाल्या, काय म्हणाल्या बरं का सगळ्यांनी सिरियसली. कारण का माहितीये का, जगामध्ये आपल्या नवऱ्याने, सासऱ्याने, कोणत्याही पुरुषाने लढ मन म्हणण्यापेक्षा माझ्या घरातल्या सासूने सुनेने ह्या जोडीचं खरंच खूप कौतुक आहे. कारण अशी सासू असली तर अहो आमच्यासारख्या सुनांना काय पाहिजे. आणि अशा, बरोबर आहे की नाही, खरंच खूप प्राऊड ऑफ वाटलं मला, कारण ती सून तुमच्यामुळे इथे आहे आणि दोघींचं खूप बॉन्डिंग सुंदर आहे. कारण तुमचं भाषण चालताना त्यांच्या भावना मी बघत होते आणि त्यांचं भाषण चालताना म्हणजे दोघींचं खूप छान चाललं. म्हणून महिलांना मला सांगायचं, एकमेकीचा आदर नक्कीच केला पाहिजे. सगळ्यांनी भाषणामध्ये खूप सांगितलं, खूप सांगितलं. ह्यासारख्या मुलीला प्रश्न पडला आणि तिने तिच्या आजीला विचारलं, आजी आजी इको कमी कर, माझा आवाज तसाही लय मोठा आहे. हा सायदा मुसीतना आवाज दिला तर तो गावापर्यंत येत असेल कदाचित त्या काळामध्ये.
त्या काळामध्ये. कारण का माहितीये का, असे कार्यक्रम खूप सगळीकडे होतात आणि ती मुलगी त्या आजीला म्हणते, सगळीकडे असे कार्यक्रम चालू असतात महिला दिनाचे, हळदी कुंकवाचे, स्त्री सन्मानाचे, परंतु आजी आजी स्त्री म्हणजे काय ग? तेव्हा ती असणारी गोड आजी, डोक्यावरनं पदर घेणारी एखादी आजी, मागे एक पिंक कलरच्या आजी, बाबा मागे बघू नका, मागे बसलेली एक पिंक कलरची आजी किंवा इथे पिवळी साडी घातलेली, मी त्यांना ओळखते, त्या आजी त्या काय उत्तर देतात, बाई ग, स्त्री म्हणजे दुसरं काही नाही ग, तिला सुद्धा तिचं आयुष्य असतं, ती सुद्धा एक मनुष्यच असते ग. परंतु जर का नवऱ्याबरोबर कोणी शेजारी भांडली तर कोण असते हो ती? रणरागिणी असते, कडाडलेली वीज असते. आणि खरंच ह्या सगळ्या इथे दिसणाऱ्या सगळ्या स्त्रियांचं निरीक्षण करा, कोणती सुद्धा स्त्री. प्रेमलताबाई जरा या, माझी मैत्रीण आलेली आहे, पुढे ये प्लीज, मी आत्ताच बघितलं तुला, सॉरी, ये इकडे पुढे, कारण हे बघा माझ्यासाठी ती आली आहे ठिकेकर वाडीवरनं. टाळ्या वाजवा तर काय, टाळ्या वाजून घेणार आहे मी, काळजीच करू नका, पोटातले बरोबर कावळे शांत करते मी, बरं का. कारण का माहितीये का, स्त्री ही आहे ना खूप वेगवेगळ्या रूपांनी आहे. मला सांगा, इथे तुमच्यासारखी दुसरी बाई आहे का? साडीसारखी असू दे, दागिनेसारखी असू दे, परंतु एक स्त्री दुसऱ्या स्त्रीसारखी मुळीच नाही. का आहे हो? विचाराने सुद्धा वेगळी आहे, स्वभावाने सुद्धा वेगळी आहे, सगळ्याच घटकांनी ती वेगळी आहे, परंतु तरी सुद्धा तिचं जगणं हे समाजासाठी आणि देशासाठी आणि गावासाठी असलंच पाहिजे असं मला वाटतं. आणि म्हणून सांगते, आमच्यासारख्या पहिल्या यांच्यासारख्या आम्ही होतो, त्यांच्यासारख्या तुम्ही पण होत्या. स्त्री म्हणजे काय हो? आई बापाची लहानपणाची बाहुली आहे की नाही? बाहुली ज्यांच्या ज्यांच्या बाहुल्या आहेत त्या आहे की नाही? आई बापाची लहानपणाची बाहुली, तारुण्यात तुमच्यासारखी नवऱ्याची सावली, आणि ज्यांच्या ज्यांच्या डोक्यावरनं पदर आहे त्यांच्यासारखी वृद्धाप काळामध्ये सर्वांची माऊली. आम्ही लेकींनी, या गावच्या लेकींनी लहानपणामध्ये आमच्या आई बापाचं नाव किंवा संस्कार हे जतन करून नाव त्यांचं कमी केलं का हो? नाही ना. तारुण्यामध्ये ह्या सगळ्या महिला सावली आहेत नवऱ्याची. पण आता एक प्रश्न विचारणार आहे मी, बघा जपून उत्तर द्या. ज्या ज्या सावल्या आहेत नवऱ्याच्या, त्यांचं नवऱ्यावर खरं प्रेम आहे का? आई शपथ, काय प्रश्न विचारला, काय बाई आहे, हिला ना बनकर पुढे जाऊच देत नाही आम्ही. खरं सांगायचं, खरं तुमच्या नवऱ्यावर तुमचं प्रेम आहे का? अहो नुसतं प्रेम असून काय उपयोग आहे, त्याच्यावर विश्वास सुद्धा असला पाहिजे, तरच तुम्ही खऱ्या अर्थाने सौभाग्यवती आहात. आता वाजवा की टाळ्या. अगो बाई, काय ओ तुम्ही सरकार वाजवायला शिकवलंच नाही यांना. आता बघा, हाय नाही, मला सांगा, माझ्या नवऱ्याने प्रेम असून नुसतं उपयोग नाही हो. सुद्धा राखतो.
जाऊन माड ग्रामामध्ये जाऊन माड ही माध्यमाची आणि मग मी मराठा पद आहे माझ्याकडे, परब करते, तुम्हाला माहिती आहे, परब करते, ते पण करते. नंतर आता त्या निवडणुका त्या पक्षाकडे जसं आमले साहेबांनी भाषण मला मला ऐकण्याची आहे करू शकतो, करू शकतो भाषण ऐकलं तर त्यांनी त्यांनी काय आमले साहेब राजकारण होते. ते माझं शैक्षणिक काम आहे. होते. माझा मी सगळ्या पक्षात सोडलं. त्या दिवशी वोटिंग कर माझं स्वतः नंतर काही निकाल मी राजकारण तर पुढे हारले तर माझी शाळा, कारण नाही हो आपल्याला काही असतो आपला ते नाही जाऊ शकत. असं सगळं तर मी तुमच्यातली कोणतरी राहिलं ते वाईट नाही. जसं इथे पाय ठेवायला एक मला उभं राहायला सुद्धा माहिती, परंतु रायगडमध्ये कुमुदिनी चव्हाण हे नाव दिलेलं आहे. एक साम्राज्य निमित्ताने मला सांगायचं करून तुम्ही तिथे खऱ्या आणि अहो, तो जाऊन काय आणि महिलांना मी खरं सांगू का, खरं सांगते, आता आता कोणाकडे काही चुकलं, आयुष्यात चुकलं असेल, सॉरी म्हणाय, क्षणभंगूर आहे. बघा ना, मी कुठेतरी सहज मोबाईलमध्ये वाचलं होतं. येत्या चार पाच दिवसाच्या आणि मग सारखे त्यावेळेस आपल्या शरीरात बॉडीमध्ये होतं जी बाई चांगले अंतर्करण आहे ना, त्या बाकीच्या अंतःकरणात खूप इकडे बघा, बोला नाही ना, सगळ्या सुवासिनी आहे. अगं बाई, किती असं आहे का सासू सून असते. मला सांगा खरा काय भांडण लाव एवढे लांब, मला भूक लागली आणि अक्षरशः भाषण करायचं म्हणून. तेच मला सांगायचं का नवरा नाही सांगत, पण माझ्यासारखं अहो नवरा कोणाचा आहे? त्या आईचाच आहे ना. हो, त्या आईचा सन्मान पाहिजे. नवरा तुम- हो की नाही? म्हणजे नकोय म्हणूनच म्हणलं आई म्हणजे अंगणातील आई म्हणजे मंदिराचा आणि वाळवंटातील थंडगार पाणी त्यांचं पाण्याचा पाऊस काय करायचं? नंतर बघू आपण. मॅडम, तुम्ही आई आहे. अहो, माझी असू दे, ती पण माझी आई आहे ना, अशी असेल पण ती माझी आई आहे. एक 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 आपण माझ्या आई आईचे स्वभाव बदल झालेला आहे, ती परत असो, काही व्यक्त नाही असेल, पण तिचा नवरा कारण मला असेल ना तरी मला बोलायचंय. पोरगा माझं सा- मग मला आणि एक गाडी दे. मी माझ्या गाडी माझ्या मोठपर्यंत घेतली आणि हा फोटोशूट करायचा. म्हणजे या गावामध्ये आहे, गावामध्ये मीच लय तुम्हाला विश्वास माझ्या आहे. तुम्ही सगळ्या गुणवान ना, ते सिमी किती वेळ असतो महिला आणि किती वेळ याचा आमच्या सगळ्या क्षेत्रामध्ये त्यांना शिव- राहून सगळं लागलं. मानतात बाबासाहेब आंबेडकरांनी बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं. तुम्ही आहोत असा नाही कोई मैत्रिणीच्या आई, कारण मानवी नाशवंत आहे तारुण्य आलं, कारण तरुणामध्ये उगाच आमच्यासमोर खूप घालू नका. कारण का माहिती तास दोन तास काहीतरी काम करू नका. कर्तृत्व कारण सुंदर असून उपयोग नाही यामध्ये. बुद्धी असला बरोबर आहे की नाही? परंतु ती कर्तृत्ववान कर्तृत्व तरच कुमुदिनी चव्हाणला सौंदर्याची झाड मला बांधतात. आव्हानाच्या लग्नामध्ये निर्माण कर्तृत्व म्हणजे न थकणार संकल्प करा. कारण संकल्प काय ते संकल्प तुम्ही संकल्प माझ्या प्रत्येक महिन्यामध्ये पाहिजे. मी एक गोष्ट घेतलं ना, सांगते. हा संकल्प नाही, संकल्प लेकरासाठी आणि खरं माहीत आहे टाळ्या स्वतःसाठी का माहिती आहे का? सेल्फ रिस्पेक्ट केला पाहिजे. जर मी माझं कारण मी सौंदर्य तर इथं येऊन ते का पूर्ण महाराष्ट्रामध्ये सावित्रीची माई खूप प्रसिद्ध आहे. मुद्दाम वाचल्या आणि मी सांगितलं काही सांगूच नका सगळ्यांना, कारण बघा जाताना खरंच मला हा एक आजचा अनुभव माझ्या आयुष्यात.
होणार आहे. पहिलं आज आनंद पाहुणे होते. बरोबर मी आले. पण आणि हे खेचं झालं आणि आता एका म्हणजे सपना में जान तुमच्या घरामध्ये कपड्यामध्ये खूप पण तर म्हणजे है जिनके सपना है पंखों हौसला है, ओ, करती नाही केला तर मी काय करणार? पण माझं कौतुक इच्छा होती. तर मला माझ्या मावस बहिणीच्या झालेला शब्दाचा कार्यक्रम. इतका त्याबद्दल ऋणात राहू इच्छिते. धन्यवाद परत एकदा आणि थांबते.